नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी खूप साधे सोपे आणि फक्त 20च मिनिटामध्ये तयार होणारे रव्याचे लाडू बघणार आहोत. हे रव्याचे लाडू बनवण्यासाठी तुम्हाला मेन महत्त्वाच्या तीनच वस्तूंची गरज आहे आणि त्यामध्ये जर गरज पडलीच तर एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरायचा आहे. तो कोणता आहे ते मी तुम्हाला पुढे चालून सांगते. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर अशाच साध्या सोप्या रेसिपीज बघायच्या असतील ना तर श्रावणीज किचनला नक्की सबस्क्राईब करायचे. जास्त वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज बनवतोय रव्याचे लाडू. यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. मी मेजरमेंटचा कप वापरला आहे. तुमच्याकडे तुम्ही कोणतीही वाटी जर सेट केली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे. एक वाटी रव्यासाठी किंवा एक कप रव्यासाठी आपल्याला हवी आहे अर्धी वाटी किंवा अर्धा कप साखर. यामध्ये मी वेलची पूड घेतलेली आहे, म्हणजे पूड न घेता मी ही साखर आपण बारीक करून घेणार आहे. तर मग अर्धी वाटी साखर, पाव वाटी तूप आणि बदाम आणि काजू हे आपल्या आवडीनुसार घ्यायचे, नाही घेतले तरीसुद्धा चालेल. रवा आपल्याला जास्त वेळ भाजायचा नाही आहे, अगदी 2 ते 3 मिनिटासाठी त्याच्यामध्ये जो कच्चेपणा किंवा मग उग्र वास असतो ना आपण रवा आणल्यानंतर, तो कमी होण्यासाठी आपण यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तूप न घालताच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, कारण तूप आपण नंतर वापरणार आहे. कधी ते तुम्ही पुढे बघायचं आहे. रवा आपल्याला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ना रंग बदलायचा आहे ना त्याला जास्त वेळ भाजायचा आहे. ठीक आहे, फक्त 3 ते 4 मिनिट किंवा 2 ते 3 मिनिटासाठी सुद्धा तुम्ही रवा भाजून घेऊ शकता. पण रवा मध्यम आचेवर भाजायचा आहे, ना मोठा गॅस ठेवायचा आहे ना बारीक. तुम्ही जर रवा बारीक गॅसवर भाजून घेणार असाल तर मग मात्र याला 5 ते 7 मिनिट लागू शकतात. मी मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटासाठी रवा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा रवा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. जास्त गरम रव्यामध्ये आपण साखर घालू शकत नाही ना, म्हणून मग यामध्ये आपल्याला थोडासा थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. आता रवा थंड होतोय तोपर्यंत आपण घेतलेली अर्धा कप साखर आणि वेलची हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही जर डायरेक्टली अर्धी वाटी बारीक साखर म्हणजेच पिठी साखर जर वापरली तरीसुद्धा चालेल, पण मग यामध्ये तुम्हाला वेलची पूड घालून घ्यावी लागेल फ्लेवरसाठी, कारण वेलची पूड घातल्यामुळे आपल्या गोडाचा पदार्थ हा परफेक्ट असा होतो. म्हणजे साखरेचा जो पदार्थ बनवतोय त्यामध्ये जर वेलची पूड घातलेली असेल तर त्याची चव खूप छान येते. आणि गुळाचा पदार्थ बनवत असू तर मग त्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घातलं की त्याची चव खूपच छान येते. तुम्ही काय प्रेफर करता गुळाचा पदार्थ बनवताना हे मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, बरं आता आपली साखर वाटून झालेली आहे. ही साखर आपल्याला भाजून घेतलेल्या रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आणि आता हे एका बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता आपल्याला तूप वापरायचं आहे. एका फोडणीच्या पात्रामध्येच तडका पॅनमध्ये मी हे तूप सगळं काढून घेतलेलं आहे. कसं आहे, थेंबे थेंबे तळे साचे, म्हणून मग मी एकदम व्यवस्थित तूप छान असं काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये कपाला थोडंसं तूप आहे ते आपण नंतर वापरणार आहे, कधी ते तुम्ही पुढे बघायचे. आता आपल्याला तूप छान गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम तूप झालं की मग यामध्ये आपण काजू आणि बदाम घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर बाकीचे ड्रायफ्रूट्स तुम्हाला घालायचे असतील, पिस्ता, मनुके वगैरे तरीसुद्धा चालेल. रव्याच्या लाडूमध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स छान लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे कच्चे नाही घालायचे आहेत. जर कच्चे ड्रायफ्रूट तुम्ही वापरले तर त्याचा जो उग्र वास आहे ना तो आपल्या लाडूला येणार आणि खाताना ते छानही लागणार नाही आहेत.
असे जर तळून तुम्ही घातले तर त्याचा क्रंचीनेस खूप सुंदर येतो आपल्या लाडूमध्ये. ठीक आहे, आता हे कडकडीत मोहन आपण यावर घालून घ्यायचं आहे रव्यावर, जेणेकरून आपले लाडू छान तयार होणार आहेत. आता जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही हे मिक्स करून झाल्यानंतर थांबू शकता, थंड होऊ द्यायचे आणि मग लाडू बांधायला तयार व्हायचे. आता लाडू बांधण्यासाठी आपल्याला दोन गोष्टींची गरज पडणार आहे. कोणती ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता आपण हे तूप पूर्ण रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या सहाय्याने मी मिक्स करून बघत होते, पण जरा हार्ड जात होतं, म्हणून मग मी स्पॅच्युला घेतलेला आहे आणि त्याने मिक्स करून घेतले, जेणेकरून यामध्ये अजिबातही गुठळी राहणार नाही आहे. पण तुम्ही अजिबात हाताने मिक्स करायचं नाही, कारण आपण गरम तूप घातलेलं आहे, आपला रवा खूप जास्त गरम आहे, हात भाजू शकतो, म्हणून मग यामध्ये अजिबातही हात घालायचा नाही आहे. जरा 2 ते 3 मिनिटासाठी मिक्स करून झाल्याच्यानंतर मग मी यामध्ये हाताने रवा उचलला होता. तुम्ही बघू शकता आपला लाडू बांधला जात नाही, कारण तो अजून छान मिक्सअप झालेला नाही आहे. यासाठी आपल्याला पहिली ट्रिक वापरायची, ती म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये साखर बारीक करून घेतली होती ना, तेच भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं आणि त्यामध्ये हा रवा आपल्याला मिक्सरला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा, फिरवून घ्यायचा 1-2 मिनिटासाठी. मी 1 मिनिटभरासाठी याला फिरवून घेतलं होतं, तरीसुद्धा त्याची बाइंडिंग यायला सुरुवात झाली होती. पण मला तुम्हाला दुसरीही पद्धत दाखवायची आहे ना, म्हणून मग मी याला जास्त वेळ न मिक्सरला फिरवता पटकन बंद करून यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. दूध आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे. जो आपण पाव कप घेतला होता ना मेजरिंगसाठी, त्याच कपाने मी पाव कप दूध घेतलं होतं, पण त्यातलं फक्त अर्धा पाव कप दूध आपल्याला या ठिकाणी लागलेलं आहे. यापेक्षा जास्त दूध वापरायचं नाही. तुम्ही हवं तर चमच्याने यामध्ये दूध घालून घेऊ शकता. 2 ते 3 चमचेच आपल्याला दूध लागणार आहे, यापेक्षा जास्त दूध लागणार नाही. सुरुवातीला अर्ध्या वाटणामध्ये, सॉरी, अर्ध्या रव्यामध्ये मी हे दूध मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर सगळा रवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अप्रतिम असं टेक्स्चर आपल्या रव्याला आलेलं आहे. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल, हे लाडू जर तुम्हाला 8 ते 10 दिवसासाठी टिकवून ठेवायचे असतील तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हे जास्त वेळासाठी फिरवून घ्यायचे. त्याचे लाडू आरामात बांधले जातात, शिवाय ते अजिबात कडक होत नाही, शिवाय त्याचं टेक्स्चर खूप छान येतं, अजिबात फुटत नाहीत, सुटत नाहीत. ठीक आहे, आता यामध्ये लगेचच वापरायचे आहेत, थोडेच बनवलेले आहेत प्रसादासाठीचे, म्हणून मग मी यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. दूध घालून घेतलेले लाडू तुमचे 5 ते 6 दिवसासाठी आरामात टिकतात, खराब होत नाहीत. यासाठी दूध उकळवून थंड केलेलं दूध जे आहे ना ते दूध वापरायचे, कच्चं दूध वापरायचं नाही. ठीक आहे, ही झाली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. जर तुम्ही कच्चं दूध वापरलं तर तुमचे लाडू नक्कीच खराब होणार. मी मिक्सरचं भांडं, झाकण सगळं छान पुसून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला रवा, तूप, साखर काहीसुद्धा जराही वेस्ट जाणार नाही. ठीक आहे, या 1 कप रवा अर्धा कप साखर आणि त्याचबरोबर पाव कप तुपामध्ये आपले एकूण 11 लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे लाडू बांधून घेऊ शकता, पण मी मध्यम आकाराचे लाडू बांधलेले आहेत. तुम्ही जर मोठ्या आकाराचे लाडू बांधले तर 6 ते 7 लाडू यामध्ये आरामात तयार होतील. हा कप जो आहे तो पाव किलोचा आहे. जर तुम्हाला 1 किलोचे लाडू बनवायचे असतील तर या सगळ्या मिश्रणामध्ये तुम्हाला 1 किलो रवा, अर्धा किलो साखर आणि पाव किलो तूप घ्यायचं आहे. यामध्ये तुमचे जवळपास 40 ते 45 लाडू आरामात तयार होतील. आता तुम्ही बघू शकता लाडू मस्त तयार झालेला आहे. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. हे क्विक अँड इझी असे लाडू बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे लाडू कसे झालेत.